नमस्कार, आज मैदान होते अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आणि ते मैदान जे आहे ते गिडेगाव केसरीचं मैदान आहे. एक दुसरा एक बैल असं मैदान आहे. त्या मैदानामध्ये किती गट पळणार आहेत आणि सगळे टॉपचे बैल जे असतील विदर्भातले, मराठवाडेकरा मराठवाड्यातले, इथले सगळे बैल टॉपचे पळणार आहेत. आपल्याकडचे बैल पळणार नाहीत त्या मैदानात. आपल्याकडचे बैल पळणार आहेत. शाकीर पठाण यांचे बैल पळणार आहेत, संतोष तोडकर यांचे बैल पळणार आहेत. चला बघूया, चला कोणते बैल कोणत्या गटात पळणार आहे, कोणती जोडी पळणार आहे. सुरुवात करतोय गट क्रमांक एक मधून. एक मध्ये देवा नावाचा बैल आपल्याला पळताना दिसेल. बघूया काय कमाल करतोय. गट क्रमांक दोन मध्ये आपल्याला राणाजी आणि बहादूर ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक तीन मध्ये आपल्याला सुंदर आणि गणा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक चार मध्ये आपल्याला रामाशेठ आणि इंद्रा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक पाच मध्ये आपल्याला चिमणे आणि देवाची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक सहा मध्ये आपल्याला बजरंग नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सात मध्ये आपल्याला लक्ष आणि रायफल एक्कावन्न एक्कावन्न हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक आठ मध्ये आपल्याला छोटा सुंदर आणि मोठा सुंदर ही जोडी बघायला मिळेल. गट क्रमांक नऊ मध्ये वशा आणि लॉटरीची जोडी बघायला मिळेल. गट क्रमांक दहा मध्ये रुस्तम आणि मनेची जोडी ब- पळताना दिसेल. गट क्रमांक अकरा मध्ये राजा आणि हरण्याची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक बारा मध्ये रॉकी आणि साईची जोडी पळेल. तेरा गटामध्ये जेलर आणि चिंग्या नावाची जोडी पळेल. गट क्रमांक चौदा मध्ये संतोष तोडकर यांचा साई आणि अ, दुसराच कोणता तरी बैल पळेल किंवा सुंदर सुद्धा पळू शकेल. गट क्रमांक पंधरा मध्ये शंभू आणि शिट्टी पळेल. गट क्रमांक सोळा मध्ये शेवगा आणि चिक्या पळेल. गट क्रमांक सतरा मध्ये करण आणि नंद्याची जोडी पळताना दिसेल. अठराव्या गटात मंत्रा आणि बैजा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणीस मध्ये आपल्याला माऊली आणि लकीची जोडी बघायला मिळेल. गट क्रमांक वीस मध्ये आपल्याला बादशाह आणि फायरची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एकवीस मध्ये आपल्याला पिस्टन आणि बलमाची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक बावीस मध्ये आपल्याला कान्हा आणि बिच्छू ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक तेवीस मध्ये कृष्णा आणि मुरल्याची जोडी पळेल. गट क्रमांक चो चोवीस मध्ये तुफान आणि सुलतानची जोडी पळेल. गट क्रमांक पंचवीस मध्ये शाकीर पठाण आज येत आहेत कमबॅक. बघूया कसं होतंय त्यांचा राजा सम साई राजा आणि सम्राटची जोडी पळते की कोण पळते बघूया. सव्वीसव्या गटामध्ये शेवगा आणि शंभू पळेल. सत्तावीसव्या गटामध्ये एस पी आणि गब्बर पळेल. अठ्ठावीसव्या गटामध्ये रायफल आणि फायर पळेल. एकोणतीस गटामध्ये संजय आणि सुंदर पळेल. तीस गटामध्ये मिल्खा आणि सर्जा पळेल. एकतीस गटामध्ये शंभू आणि हरण्या पळेल. बत्तीस गटामध्ये शंकर आणि हरण्या पळेल. परत तेहतीस गटामध्ये चिक्या आणि लक्षा पळेल. चौतीस गटामध्ये मुंग्या आणि कन्हैयाची जोडी पळताना दिसेल. पस्तीस गटामध्ये इंद्रा आणि मन्या ही जोडी पळताना दिसेल.
छत्तीस गटामध्ये विराट आणि वजीरची जोडी पळताना दिसेल. सदतीस गटामध्ये बादशाह आणि बाळ्या ही जोडी पळताना दिसेल. अडतीस गटामध्ये सर्जा आणि चिमटा पळेल. एकोणचाळीस गटामध्ये सरपंच आणि भुंगा पळेल. चाळीस गटामध्ये शंकर आणि टायगरची जोडी आपल्याला पळताना दिसेल. एक्केचाळीस गटामध्ये मथुर आणि बिरजा, हा मथुर तिथला आहे बरं का, ही जोडी पळताना दिसेल. बेचाळीस गटामध्ये देवा आणि रॉकी भाईची जोडी पळताना दिसेल. त्रेचाळीस गटामध्ये पैंजण आणि मण्या पळेल. चव्वेचाळीस गटामध्ये सोन्या आणि सागरची जोडी पळेल. पंचेचाळीस गटामध्ये नवाब पठाण शाकीर पठाण यांची जोडी पळेल. शेहेचाळीस गटामध्ये पाखरे आणि बादलची जोडी पळताना दिसेल. सत्तेचाळीस गटामध्ये आपल्याला संभा आणि राजा पळताना दिसेल. अठ्ठेचाळीस गटामध्ये बाळ्या आणि तेजाची जोडी पळेल. एकोणपन्नास गटामध्ये आपल्याला रणवीर आणि बाजी ही जोडी पळताना दिसेल. पन्नास गटामध्ये आपल्याला पिस्टन आणि लकी डॉन ही जोडी पळताना दिसेल. एकावन्नव्या गटामध्ये आपल्याला चेअरमन आणि रॉकेट ही जोडी पळताना दिसणार आहे. बावन्नव्या गटामध्ये आपल्याला डॉन आणि सम्राटची जोडी पळताना दिसणार आहे. त्रेपन्नव्या गटामध्ये गोलीगत आणि बुलेट ही जोडी पळेल. चोपन्नव्या गटामध्ये संजा आणि बजरंग ही जोडी पळताना दिसेल. पंचावन्नव्या गटामध्ये काशी आणि मण्याची जोडी पळताना दिसेल. छप्पनव्या गटामध्ये चंद्र आणि विराटची जोडी पळताना दिसेल आणि सत्तावन्न गटामध्ये नाग्या आणि पिंट्याची जोडी पळताना दिसेल. म्हणजेच आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गिडेगाव या ठिकाणी सत्तावन्न गट पळणार आहे. त्या सत्तावन्न गटामध्ये महाराष्ट्रातील म्हणजेच विदर्भातले असतील, मराठवाड्याकरांचे असतील, म्हणजे त्या भागातली सगळी बैलं जी टॉपची बैलं आहेत ती बैल पळतील. आता लखनची काही नाव चिठ्ठी निघाली आहे, बघूया लखन पळतोय की नाही. म्हणजेच आता बघूया एस टी सी लाईव्ह या चॅनेलवरती मैदान आपल्याला दिसेल लाईव्ह. आठ साडेआठच्या दरम्यान त्यांनी सांगितलंय मैदान चालू होईल, पण मला वाटते नऊ साडेनऊ किंवा दहाच्या दरम्यान चालू होईल. बघूया. व्हिडिओ जर आवडला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.